One gate colony. आणि ही आहे ओपन स्पेसचा व्ह्यू आणि सगळ्या रूम्समध्ये पीओपी लाइटिंग. आणि एकाच घरात राहा आणि रेंट पण घ्या. बिल्डरने कोणत्याही गोष्टीत कॉम्प्रोमाइज केलेलं नाही. सर्व मटेरियल प्रीमियम क्वालिटीचा. लातूर रिअल एस्टेट ग्रुपमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत लातूरमधील एक अतिशय सुंदर रो हाऊस. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला हा रो हाऊस नक्की आवडेल. हे रो हाऊस आहे डीमार्ट रोडला, मंत्री पेट्रोल पंपच्या पाठीमागे. पहा मित्रांनो, हे आहे वन गेट एंट्री, म्हणजे ही एक प्रायव्हेट कॉलनी आहे. एकूण सात रो हाऊसेस आहेत आणि सगळ्यांसाठी एकच मुख्य गेट आहे. यामुळे तुमची सिक्युरिटी आणि प्रायव्हसी दोन्ही मेंटेन होते. बाहेरच्या गर्दीपासून दूर शांत वातावरण मिळते. एका रो हाऊसमध्ये एकूण सात खोली आहेत.
आणि या रो हाऊसचा प्लॉट एरिया 20 बाय 45 म्हणजे 900 स्क्वेअर फूट आहे आणि बिल्डअप एरिया आहे 1500 स्क्वेअर फूट.
आता पहा रो हाऊस. हे आहे मुख्य गेट. पहा कितके सुंदर डिझाईन आहे. इथे तुम्हाला एक कार पार्किंग आणि दोन बाईक पार्किंगची सुविधा आहे. कुटुंबातील सर्वांच्या गाड्यांसाठी पुरेशी जागा आहे. आणि हे पहा, बाहेरून वरच्या मजल्यावर जाण्यासाठी स्वतंत्र पायऱ्या आहेत, म्हणजे तुम्ही वरचा भाग रेंटला देऊन एक्स्ट्रा इन्कम घेऊ शकता. हा खूपच प्रॅक्टिकल फीचर आहे. आणि पहा हा मुख्य दरवाजा सागवान लाकडाचा आहे. प्रीमियम क्वालिटीचा मटेरियल वापरलाय. पहा हा स्पेशियस हॉल. खूप मोठा हॉल आहे. कुटुंब मिळून बसायला, गेस्टची वेळ येईल तेव्हा, फेस्टिवलसाठी, सगळ्यांसाठी पुरेशी जागा आहे. 2 बाय 4ची फ्लोरिंग केलेली आहे आणि पीओपीचे काम सुंदर अशी केलेले आहे आणि पीओपी मध्ये लाइटिंग पण व्यवस्थित केलेली आहे. आता पहा पहिले बेडरूम. खूप सुंदर बेडरूम आहे. गुड साईज आहे. नॅचरल लाईट येते आणि पीओपी काम इथे पण छान केलेले आहे. व्हेंटिलेशन पण चांगले आहे. आरामात किंग साईज बेड ठेवू शकता. आता पहा बाथरूम आणि टॉयलेट एरिया. हे आहे इंडियन टॉयलेट. खूप नीट अँड क्लीन आहे. आणि पहा बाथरूम, 1 बाय 2 ची फ्लोरिंग केलेली आहे आणि बाथरूम मध्ये प्रीमियम क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे आणि या एरियामध्ये टेबल टॉप वॉश बेसिन सुविधा देखील आहे. आता पहा दुसरे बेडरूम. हा बेडरूम सुद्धा स्पेशियस आहे. गुड पीओपी वर्क आहे आणि व्हेंटिलेशनसाठी विंडो आहे. वरच्या बाजूला अतिरिक्त जागा आहे सामान ठेवण्यासाठी, म्हणजे स्टोरेजची कोणतीही प्रॉब्लेम नाही. आता येऊया किचन मध्ये. वॉल टाइल्स पहा कितक्या सुंदर आहे. प्रीमियम क्वालिटी मटेरियल वापरलेले आहे. मॉड्युलर किचन सेटअप करायला अगदी रेडी आहे. आणि किचनच्या मागच्या बाजूला युटिलिटी एरिया आहे. इथे तुम्ही वॉशिंग मशीन ठेवू शकता, एक्स्ट्रा स्टोरेज किंवा काही युटिलिटी काम करू शकता. आता आपण वरच्या मजल्यावर जाऊया. पहा पायऱ्याचे काम कितके व्यवस्थित केलेले आहे. चांगल्या क्वालिटीच्या ग्रिल पण बसवलेल्या आहेत. सेफ्टीच्या दृष्टीने पण उत्तम आहे. वरी आल्यावर सर्वप्रथम आपल्याला मिळतो हा हॉल. वरच्या मजल्यावरचा हॉल पण छान स्पेशियस आहे.
इथे फॅमिली टाइम स्पेंड करू शकता किंवा रेंटने देऊ शकता. हॉलमध्ये खूप मोठी अशी विंडो बसवलेली आहे, ज्यामधून नॅचरल लाईट छान येते आणि हवा पण चांगली येते. आता पहा तिसरे बेडरूम. हे पण खूप सुंदर बेडरूम आहे. गुड साईज आणि पीओपी काम इथे पण उत्तम आहे. आणि हे आहे चौथा बेडरूम. हे पण उत्तम साईज आहे. प्रॉपर व्हेंटिलेशन, पीओपी वर्क, कुटुंबातील सर्वांसाठी व्यवस्थित बेडरूम्स आहेत. चार बेडरूम्स, दोन हॉल्स, म्हणजे स्पेसची कोणतीही कमतरता नाही. आणि वरच्या मजल्यावरचे कॉमन वॉशरूम पहा. इथे पण सेम क्वालिटीचे टाईल्स, फिटिंग्स. सगळ्या बेडरूमसाठी हे वॉशरूम वापरू शकता.
आणि आता पहा हा खास एरिया, हा ओपन स्पेस. पहा, इथे वुडन टाईप टाइल्स बसवलेले आहेत, कितके सुंदर दिसते. इथून आजूबाजूचा खूप सुंदर व्ह्यू दिसतो आणि वाईब्स पण खूप चांगले मिळतात. मॉर्निंग कॉफीसाठी, इव्हनिंग रिलॅक्सेशनसाठी परफेक्ट जागा आहे. आणि आता येऊया टेरेसवर. पहा, टेरेस पण खूप मोठा आहे. इथून सराउंडिंगचा ब्युटिफुल व्ह्यू दिसतो आणि इथून समोरले पूर्ण रो हाऊसेस कॉलनीचा व्ह्यू मिळतो. इथे तुम्ही स्मॉल गार्डन बनवू शकता, योगा करू शकता किंवा फॅमिली गॅदरिंग्स करू शकता. तर मित्रांनो, हा होता या रो हाऊसचा संपूर्ण टूर. जर तुम्हाला हा रो हाऊस आवडला असेल तर या रो हाऊसची संपूर्ण माहिती आणि तसेच या रो हाऊसची किंमत आणि संपर्कसाठीचा नंबर डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये आहे. जर तुम्हाला अशाच प्रकारचे लातूर प्रॉपर्टी अपडेट्स जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.